नमस्कार, News 64 अपडेटमध्ये आपलं स्वागत. आजच्या ठळक बातम्या. विद्यार्थिनींच्या तक्रारीची आमदार विजय रहांगडाले यांनी तातडीने दखल घेऊन समस्याचे निराकरण केले. तिरोडा साकोली मार्गावर वडेगाव येथे माध्यमिक ते उच्च माध्यमिक पर्यंतचे शिक्षण विद्यार्थी घेत असून यामध्ये प्रामुख्याने बिरसी, लाखेगाव, खोडगाव, बोपेसर येथील विद्यार्थी शिक्षण घेत असतात. शिक्षणाकरिता विशेषतः मुली बसने प्रवास करीत असून शासनाने मानव विकास कार्यक्रम अंतर्गत मोफत प्रवास केलेला आहे. तसेच सामान्य बसमध्ये पासेसची सुविधा केलेली आहे. या मार्गावर बस वाहकाकडून विद्यार्थिनींना गैरवर्तणूक होत असल्याबाबतची तक्रार तिरोडा गोरेगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार विजय रहांगडाले यांना प्राप्त होताच तातडीने दखल घेत बस आगाराला भेट देऊन विद्यार्थिनी यांचे समक्ष अधिकाऱ्यांना बोलावून विद्यार्थ्यांसमक्ष विभागीय नियंत्रक यांच्याशी समस्याचे निराकरण केले व यानंतर अशी तक्रार पुन्हा झाल्यास कार्यवाही सामोरे जावे लागेल अशी सूचना दिल्या. यावेळी प्रामुख्याने बस आगार प्रमुख संजना पटले, जिल्हा परिषद सदस्य माधुरी रहांगडाले, पंचायत समिती सदस्य जयप्रकाश पटले, माननीय संचालक तिरुपती राणे व भीमराव विद्यालय वडेगाव येथील विद्यार्थिनी हजर होते. अशाच बातम्यांसाठी आम्हाला फॉलो करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.